नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर येण्याचं कारण असं आहे की हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रचार यंत्रणा आणि प्रचार यंत्रणेने चांगला वेग घेतलेला आहे आणि जनतेला सध्या उत्सुकता लागलेली आहे की हवा कुणाची. मी काल परवाच एक व्हिडिओ टाकला होता की हवा कुणाचीच नाही आणि आज सुद्धा आम्ही सर्वे केल्यानंतर असं लक्षात आलं की हवा कुणाचीच नाही. हिंगोली मतदारसंघामधून महाविकास आघाडीतर्फे नागेश पाटील आष्टीकर उभे आहेत, महायुतीतर्फे बाबुराव कदम कोहळीकर उभे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे डॉक्टर BD Chavan उभे आहेत. हे तीन उमेदवार हे मतं खाणारे उमेदवार आहेत. बाकी जे उमेदवार आहेत त्यांचा आणखी लोकांना काही माहितीच नाही. तर हे तीन उमेदवार जे आहेत, हे तीन उमेदवारांनी बऱ्यापैकी सध्या प्रचाराची आघाडी घेतलेली आहे, परंतु जनतेमध्ये उत्साह दिसत नाही. दिवसभर ऊन तापत आहे आणि कधीतरी अचानक अवकाळी पाऊस पडत आहे आणि त्याच्यात लगन सराई सुद्धा आहे. त्यामुळे मतदार राजा आपल्या आपल्या शेतीच्या, लग्नाच्या, वैयक्तिक कामामध्ये गुंतलेला आहे आणि हे जे उमेदवार आहेत, हे उमेदवार आपापल्या पद्धतीने फक्त प्रचार करताना दिसत आहेत. जनतेमध्ये असं उत्साहाचं वातावरण कुठेही पाहायला मिळत नाही. आता नागेश पाटील आष्टीकर असतील, ते त्यांच्या जातीच्या सोयऱ्या धायऱ्याच्या मित्रमंडळीच्या भरवशावर प्रचार करताना दिसत आहेत. त्याचबरोबर तीच गत बाबुराव पाटील कवळीकरची सुद्धा आहे. ते सुद्धा आपल्या जातीच्या दोस्त मंडळीच्या, पाहुणे मंडळीच्या भरवशावर प्रचार करताना दिसत आहेत. तसेच डॉक्टर BD Chavan असतील, ते सुद्धा आपल्या बंजारा समाजाच्या आणि वंचित दलित मताच्या भरवशावर निवडणुकीचा प्रचार करताना दिसत आहे. वास्तविक पाहता खेडोपाड्यामध्ये जर फेरफटका मारला तर महागाई, गरिबी, बेरोजगारी आणि शेतकऱ्याचे भीषण प्रश्न आहेत. ह्या प्रश्नावर कुणीही बोलत नाही. उमेदवार फक्त गावोगाव जातात, भेटी देतात आणि येतात आणि प्रचार यंत्रणा राबविल्यासारखं ते राबवतात आणि त्यांचे स्पीकर फक्त फिरत आहेत, परंतु हवा कुणाचीही नाही. आता पहा, मराठा दोन उमेदवार असल्यामुळं मराठा समाजामध्ये कधी बाबुराव पाटील कदमचं नाव येतं तर कधी नागेश पाटील आष्टीकर निवडून येणार म्हणतात. परंतु ह्या हिंगोली मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज बहुसंख्य आहे, दलित समाज बहुसंख्य आहे, मातंग समाज बहुसंख्य आहे, त्याचबरोबर इतर ओबीसी समाज भरपूर आहे आणि हे मतदार निर्णायक वोटिंग करणार आहे. आणि ह्यांच्या मनात काय चाललंय अद्यापर्यंत कुणालाही समजलेलं नाही. म्हणजे ह्या लोकांनी आपली प्रतिक्रिया अद्याप दिलेलीच नाही आणि ह्या लोकांनी कुणाला मतदान करावं, कारण दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आहेत आणि एक फुटलेल्या गटाचा आहे, एक सत्ताधारी गटाचा आहे आणि त्यामुळं उमेदवार संभ्रमामध्ये पडलेले आहेत की मतदान करायचं कुणाला आणि मतदान का करायचं. कारण 5 वर्षाच्या काळामध्ये सत्ताधारी असतील, विरोधी असतील, यांनी कशा पद्धतीनं नंगानाच देशामध्ये चालवलेला आहे आणि कशा पद्धतीनं आपलं राजकारण त्या ठिकाणी केलेलं आहे हे जनतेला माहीत झालेलं आहे. आणि जनतेचे कुठलेही प्रश्न सोडलेले नाही, जनतेचे प्रश्न कुठलेही सुटलेले नाही आणि जनता ही महागाईने होरपळलेली आहे. महागाई, गरिबी आणि बेरोजगारी तसेच शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळे सध्या मतदार चिंतेमध्ये आहे. मतदान कुणाला करावं याची चिंता त्यांना लागलेली आहे. मित्रांनो, आज अतिशय गंभीर परिस्थिती आहे. मतदान करावे की करू नये, त्याचबरोबर कुठेही उत्साह मतदानामध्ये दिसत नाही. नागरिकामध्ये नाराजीचे वातावरण आहे आणि पोट भरण्यासाठी अनेक मतदार पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद ह्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यांची सुद्धा ह्या मतदानामध्ये मतदान करण्यासाठी येण्याची मानसिकता दिसत नाही. इतकी भीषण परिस्थिती आहे. मतदानाचा आकडा ह्या वेळेस कमी होणार आहे आणि याचा फटका पुणे उमेदवाराला बसेल हे सांगताय. हवा हिंगोली लोकसभा मतदारसंघात कुणाचीच नाही. फक्त 2 मराठा कॅन्डिडेट असल्यामुळे, मराठा उमेदवार असल्यामुळे मराठा समाजामध्ये बाबुराव पाटील कवळीकर निवडून येणार की नागेश पाटील निवडून येणार एवढीच फक्त चर्चा ऐकायला मिळत आहे. परंतु मुस्लिम समाज असेल, इतर वंचित समाज असेल, इतर ओबीसी समाज असेल, याच्यामध्ये कुठेही चर्चा होताना दिसत नाही आणि हे निर्णायक वोटिंग होणार आहे. आणि हे उमेदवार सरकारनं काय केलं, विरोधी पक्षानं काय केलं आणि सरकारनं 5 वर्षात काय केलं, काय दिवे लावले हे सगळ्याला माहीत आहे. परंतु ह्या उमेदवारांनी वैयक्तिकरित्या पत्रकार परिषद घेऊन आम्ही काय करणार, कोणतं काम करणार, जनतेचे कोणते प्रश्न सोडवणार हे अद्यापर्यंत सांगितलेलं नाही. आणि पत्रकार परिषदेपासून हे उमेदवार का पळत आहेत हा प्रश्न सध्या पत्रकार मंडळीला सुद्धा पडलेला आहे. कारण जनतेचे प्रश्न आणि उमेदवार काय करणार ह्यांचा ताळमेळ सध्या दिसत नाही आणि एकाही उमेदवाराने पत्रकार परिषद घेऊन आम्ही वैयक्तिकरित्या जनतेचे कोणते काम करणार हे सांगितलेलं नाही आणि पत्रकार परिषदेपासून उमेदवार पळत आहेत आणि त्यामुळे उमेदवार काय काम करणार ते आम्हाला जनतेपर्यंत पोहोचता येत नाही आणि जनतेच्या व्यथा उमेदवारापर्यंत आम्हाला सांगता येत नाही. अशी एक कठीण परिस्थिती झालेली आहे. त्याचबरोबर अनेक नेते मंडळीच्या सभा होताना दिसत आहे, परंतु त्यांच्या सभेला कुठेही गर्दी नाही. जबरदस्तीनं लोकांना आणावं लागतंय. काही ठिकाणी तर पैसे देऊन आणल्याचा आरोप सुद्धा होत आहे, परंतु मनानं स्वइच्छेने मतदार त्यांच्या सभेला येताना दिसत नाहीत. भीषण परिस्थिती आहे आणि लोकांमध्ये कुठल्याही नेत्यावर आता विश्वास राहिलेला नाही. सगळे एका माळेचे मणी आहेत अशी एकूण भावना मतदारांची झालेली आहे आणि त्यामुळे कोण निवडून येणार सांगणं मुश्किल आहे. हिंगोली मतदारसंघामध्ये कुणाची हवा नाही आणि नकारात्मक वोटिंग झाल्यास कोण निवडून येईल आणि त्याचा फटका कुणाला बसेल हे सध्या तरी सांगता येत नाही. 2 दिवसामध्ये वातावरणामध्ये काय बदल होईल, कुणाची हवा चालेल हे आपण पाहूया आणि नंतर पुन्हा तुमच्याशी बोलण्याचा योग येईल आणि ते आम्ही तुम्हाला नंतर सांगूया. तोपर्यंत पाहत राहा अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल आणि मला आज्ञा द्या. नमस्कार.